श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय सोळावा. वासुदेवानंद हिमालयाच्या यात्रेस निघाले होते. दोन वर्षाचा काळ त्यांनी हिमालयात घालवला. दोन चातुर्मास हिमालयात झाले. ते कुठे राहिले, कसे राहिले, भिक्षा कुठे केली, या हिमालयातील त्यांच्या वास्तव्याबद्दल कुणासही काहीही माहिती नाही आणि त्यांनी कधी सांगितलेही नाही. ती गुपितच राहिली. वासुदेवानंद बद्रीनारायणाच्या दर्शनार्थ निघालेले होते. देवप्रयाग, रुद्रप्रयाग, कर्णप्रयाग येथे पवित्र स्नान करून ते गुप्तकाशी व केदारनाथाचे दर्शन घेऊन बद्रीनारायणास आले. मनोभावे देवास प्रार्थून दोन दिवस येथे मुक्काम केला. बद्रीनारायण हे विष्णूचे स्थान आहे. सारा परिसर मनोहरी आहे. येथील मूर्ती शाळीग्राम काळ्या पाषाणापासून बनवलेली आहे व चतुर्भुज पद्मासन घातलेली आहे. परधर्मीयांच्या आक्रमणामुळे परकीय लोकांनी या मूर्तीस मंदिराबाहेर फेकले होते. आद्य शंकराचार्यांनी मूर्तीला नारद कुंडातून बाहेर काढून पवित्र अशा गरुड गुंफेत त्याची पुन्हा स्थापना केली. या गुंफेत ही मूर्ती सातशे वर्षापासून अधिक काळ होती. तेराव्या शतकात गढवाल नरेशाने एक सुंदर मंदिर बांधले, ज्याच्या भिंतीवर अतिशय मनोहरी शिल्प आहेत. या मंदिरात या मूर्तीची स्थापना करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिरावर सुवर्ण कलश चढवला. येथे पोहोचणे अतिशय कठीण आहे. अलकनंदा नदी येथून वाहते. या नदीत पापक्षालनार्थ अनेक लोक स्नान करतात. बद्रीनारायणाची मूर्ती ही परिसाची आहे असा समज असल्याने पुजारी कोणासही मूर्तीस स्पर्श करू देत नाहीत व गाभाऱ्यातही कोणाला प्रवेश नाही. या मूर्तीचे दुरून दर्शन घ्यावे लागते. येथे कडाक्याची थंडी असते. वाटेत जागोजागी विश्रांती स्थाने आहेत. त्यातच एक श्री काळी कमळीवाले बाबांचा आश्रम आहे. या आश्रमातून प्रवाशांना उबदार वस्त्रे पुरवली जातात. मंदिरापासून काही अंतरावर दोन टेकड्या आहेत. तेथे नरनारायण ऋषींचा वास आहे असा समज आहे. त्यांच्या दर्शनार्थ निर्धार करून स्वामी महाराज या टेकड्यांवर शोधार्थ चालत निघाले. काही अंतर चालून गेल्यावर त्यांना एक कडा तुटून पुढील मार्ग बंद झालेला दिसला.
अतिशय कठीण, भयाण, अवघड असा हा परिसर होता. सोबत असलेले काही सहप्रवासीही माघारी गेले, परंतु स्वामींचा निर्धार कायम होता. ते येथे हट्टाने स्थिर उभे राहिले. काही वेळ जाताच दोन साधू कडा उतरून सामोरे आले व स्वामींना म्हणाले, आपण पुढे जाऊ नये, कडा तुटलेला आहे, खाली बर्फाचा घट्ट न झालेला थर आहे, चुकून खाली पडलात तर शाबूतही राहणार नाही, तेव्हा आपण मागे फिरावे, असे म्हणून त्या दोन साधूंनी स्वामींना वंदन केले. स्वामींनी त्यांच्याकडे निरखून पाहिले व त्यांचे अमानवी तेज पाहून अस्खलित देववाणीत त्यांना म्हणाले, मी नरनारायणाच्या दर्शनार्थ येथवर आलो आहे. त्यांच्या कृपेमुळेच इथपर्यंतचा मार्ग दिसला, यापुढेही त्यांच्याच कृपेने मार्ग दिसेल. आपणही त्याच मार्गाने आला आहात, तेव्हा यापुढेही त्यांच्याच कृपेने मार्ग दिसेल. आपणही त्याच मार्गाने आला आहात, तेव्हा आता मी पुढे जाणार, मागे फिरणार नाही. या देहाचे जे व्हायचे असेल ते होईल. स्वामी महाराजांचा हा निर्धार बघून दोन्हीही साधूंच्या मुखावर हास्य चमकले व क्षणात त्या साधूंची रूपे पालटून नरनारायण ईश्वर त्यांच्यासमोर उभे राहिले. प्रत्यक्ष नरनारायणाला पाहून स्वामींना परमानंद झाला व त्यांनी कर जोडून त्यांच्या चरणी दंडवत घातला. नरनारायणांनी त्यांना आशीर्वाद देऊन ते अंतर्धान पावले. स्वामी तसेच पुढील प्रवासास निघाले. अंगावर लंगोटी आणि छाटी या व्यतिरिक्त एकही वस्त्र त्यांनी पांघरलेले नव्हते. वाटेत कडाक्याची थंडी होती. अनेक सरोवरे थंडीने गोठलेली होती. अशाच एका सरोवराकाठी ते थांबले असता सरोवराच्या पृष्ठभागावर खळबळ झाली आणि जलातून एक सिद्धासन घातलेला योगी वर आला व गुरुरायांचे दर्शन घेऊन वंदन करून तत्काळ परत जलात गेला. स्वामींनी नारायण एवढे म्हणून त्याला आशीर्वाद दिला व त्याचेही दर्शन घेतले. हिमालयातील या प्रचंड थंडीतही फक्त दोन छाट्या धाबळी एवढेच घेत व सर्व प्रवास पायी अनवाणी करीत असत. थंडीपासून रक्षण करण्यासाठी कुणाकडेही काहीही मागत नसत, कुठल्याही गोष्टीचा संग्रह करीत नसत. एवढ्या भीषण थंडीत निभावून जाणे महाकर्म कठीण असताना महाराजांचे अपार मनोधैर्य, कठोर मनोनिश्चय, तीव्र वैराग्य आणि शून्य देहासक्ती हेच कारण होते त्यांनी सर्वावर विजय मिळवण्याचे. स्वामींचे निसर्गावर अत्यंत प्रेम होते. भगवंताप्रती अढळ भक्ती होती. बद्रीनारायणा मंदिरापाशी स्वामी दर्शनार्थ येऊन उभे राहिले.
गाभाऱ्याबाहेर जिथे दर्शनार्थी येऊन उभे राहून दर्शन घेतात तेथेच ते उभे राहिले व बद्रीनारायणाचे दर्शन घेतले. पुजाऱ्यांनी त्यांना पाहिले व अत्यानंदाने त्यांना गाभाऱ्यात पूजेसाठी बोलवले. महाराजांचे अष्टसात्विक भाव दाटून आले व त्यांनी भावविभोर होऊन बद्रीनारायणाची पूजा केली. बद्री म्हणजे बोरी. लक्ष्मीने येथे बद्रीचे रूप धारण केले आहे. बोरीच्या रूपाने येथे लक्ष्मी आश्रमाचे रक्षण करते. आज तेथे बोरीची झाडे नाहीत, परंतु हे स्थान आजही बद्रिकाश्रम, विशाल बद्री, बद्रीनाथ, बद्रीनारायण या नावाने प्रसिद्ध आहे. श्री गंगोत्रीस जाण्यासाठी चमोली, रुद्रप्रयाग या मार्गाप्रमाणेच या नारायण मंदिरावरून जाण्यासही एक मार्ग आहे. अति थंडी, दुर्गम पायवाट, अवघड घाट असल्याने या मार्गाचा वापर फक्त साधू संन्याशीच करतात. श्री केदारनाथाला आद्य शंकराचार्यांचे मंदिर आहे. केदारनाथाचा जीर्णोद्धार शंकराचार्यांनीच केला. पांडवांनी हे मंदिर प्रथम बांधले असे मानले जाते. पांडव जेव्हा वनवासात होते तेव्हा ते येथे दर्शनार्थ आले होते. तेव्हा शिवाला त्यांना दर्शन देण्याची इच्छा नसल्याने त्यांना टाळण्यासाठी शंकराने महिषाचे रूप घेऊन भूमीत शिरून अदृश्य व्हायचे ठरवले व तो भूमिगत जायला लागला. पण भीमाला संशय आल्याने त्यांनी ओम नमः शिवाय हा ध्यानमंत्र उच्चारून त्या महिषरूप शंकराचे मागील दोन्ही पाय भक्तिभावाने धरले. शिवशंकर हा मुळातच भोळा, कनवाळू असल्याने तो भीमाच्या भक्तीला टाळू शकला नाही व तेथेच शिवलिंग स्वरूपामध्ये राहिला. हे लिंग स्वयंभू असून बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. केदारनाथ लिंग हे महिषाच्या पाठीसारखे असून मस्तक जे भूमिगत झालेले होते ते नेपाळमध्ये पशुपतीनाथ म्हणून प्रसिद्ध पावले. स्वामी महाराज श्री गंगोत्री, जमुनोत्री, त्रिजुगी नारायण, उखीमठ येथे दर्शन घेऊन पुन्हा रुद्रप्रयाग, देवप्रयाग, कर्णप्रयाग मार्गाने ऋषिकेश येथे येऊन पोहोचले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.